नांदेडमधल्या आमच्या सगळ्या या गोरगरीब बंधू आणि भगिनींना आज जी भेट दिलेली आहे ती पालकमंत्री या नात्यानं या नांदेड जिल्ह्यातल्या आमच्या वस्तीतल्या सगळ्या महिलांनी पालकमंत्र्यांचं टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करावं. एका योग्य आणि पवित्र दिनी पालकमंत्री या ठिकाणी आलेत. ती वेळ साधून ज्या पद्धतीने आज 75 वर्ष पूर्ण झाले, संविधानाचा गौरव दिवस माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संपूर्ण भारतात आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी साजरा करायला सांगितलं. आणि माननीय चव्हाण साहेब, अतुलजी सावे, अमर राजूरकर, आमचे विभागीय संघटन मंत्री यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो. या निमित्ताने एक चांगला संदेश या समाजामध्ये जाणार आहे की ज्या पद्धतीने आमच्या महाविकास आघाडी जी आमच्या विरोधात लढली, त्यांनी आमच्या समाजामध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, आमच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे प्रयत्न केले, पण ते सगळे प्रयत्न या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्या महिला भगिनींनी हाणून पाडलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण कोणी ब्रह्मदेव जरी खाली उतरला तर संविधानाचा गाभा कोणी बदलू शकत नाही, हे माननीय मोदीजींनी, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी साथ घातली तुम्हाला, त्या साधेला प्रतिसाद बनून तुम्ही आम्हाला भरभरून मतदान केलंय. पालकमंत्री साहेब, या सगळ्या भगिनींच्या आशीर्वादावर आम्ही सर्वजण निवडून आलो. आता आमचं कर्तव्य आहे या भगिनींना आम्ही भरभरून देणं आणि विकासाची गंगा तुम्ही नांदेड जिल्ह्यात आज पालकमंत्री म्हणून आलेले आहात. माझी तुम्हाला विनंती आहे की नांदेड शहरातली महापालिका असेल, नांदेड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आमची कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे पालकमंत्री या नात्याने आमच्या सर्व कार्यकर्त्याला बलवान करणं हे तुमचं काम आहे. त्यामुळे आमच्या भागातल्या वार्डातल्या जसा उमेश चव्हाण सारखा एक माणूस आहे, असे अनेक लोक आहेत, येवनकर आहेत, आमचे विजय गंभीर आहेत, बालाजी बच्चेवार आहेत, बापू देशमुख आहेत, आमचे प्रवीण साले आहेत, सगळे आहेत, उमरेकर साहेब आहेत, देवीदास राठोड आहेत, सगळी कार्यकर्त्यांची फौज ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, गौरव दिनाच्या निमित्ताने, एका पवित्र दिनाच्या निमित्ताने आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये आलेला आहात. या निमित्ताने विरोधकांना देखील मला सांगायचं आहे की अशा प्रकारच्या कागाळ्या करण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला आता यापुढे चांगल्या पद्धतीने या नांदेड जिल्ह्याचा विकास साधायचा आहे. आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहोत. आम्ही जाती धर्मामध्ये विद्वेष निर्माण करणारी माणसं नाही आहेत. पालकमंत्री साहेबांनी आले आले आम्हाला आणि चव्हाण साहेबांना विचारलं की या नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत, या जिल्ह्यामध्ये त्यांना विकासाची दृष्टी आहे, अनेक वेळा ते येऊन गेलेले आहेत आणि मराठवाड्याचा नेता म्हणून आम्ही अतुल सावे साहेब तुमच्याकडे पाहतो. आपण या जिल्ह्याचं पालकमंत्री पद म्हणून आज या संविधान गौरव दिनाच्या दिवसाने आलात, माझी तुम्हाला विनंती आहे की आपण पालकमंत्री म्हणून आपली मायेची पाखर आमच्या या नांदेड जिल्ह्यावर, आमच्या सर्व कार्यकर्त्यावर ठेवावं, जेणेकरून आमची ही भारतीय जनता पार्टी या तळागाळातल्या असलेल्या जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहील. आणि पंडित दीनदयाळजींचा जो नारा होता तोच बाबासाहेबांचा पण नारा होता, तोच नारा आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब समाजाच्या अंतिम घटकापर्यंत जाऊन सेवा करा असं म्हणण्याचा जो नारा आहे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीने सावे साहेब, आपण नेतृत्व आमचं या ठिकाणी म्हणून आलेला आहात, आमचे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलेला आहात, तुमच्या नेतृत्वात आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात या जिल्ह्याचा विकास आपण एकत्रितपणाने कार्यकर्त्यांच्या मदतीने करू. या संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने तुम्हा सर्व जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय भीम.